श्री गणेशाय नमहा. नमस्कार. इंग्रजी वर्षानुसार जानेवारी हा वर्षाचा पहिला महिना. ह्या महिन्यात थंडी खूप असते. चौदा व पंधरा जानेवारीला मकरसंक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यानिमित्ताने एकमेकांना आपण तिळगुळ वाटतो. तिळगुळामुळे शरीराला ऊब मिळते, शरीर बळकट बनते. संक्रांतीचा निमित्त साधून मी या ठिकाणी उखाणे लिहिलेले आहेत. हे उखाणे तुम्हाला नक्कीच आवडतील याची मला खात्री आहे. चला तर मग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. उखाणा नंबर एक. मकर संक्रांतीला आकाशात दिसते पतंगांची रंगीत रांगोळी. मकर संक्रांतीला आकाशात दिसते पतंगांची रंगीत रांगोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा नंबर दोन. भांग भरून साजरा करते हळद कुंकू. भांग भरून साजरा करते हळद कुंकू. रावांसारखे पती मिळाले म्हणून देवाला म्हणते thank you. रावांसारखे पती मिळाले म्हणून देवाला म्हणते thank you. उखाणा नंबर तीन. रातराणीच्या कळ्या उमलतात रात्रीला. रातराणीच्या कळ्या उमलतात रात्रीला. रावांचं नाव घेते संक्रांतीला. रावांचं नाव घेते संक्रांतीला. उखाणा नंबर चार. हळद कुंकवाच्या कार्यक्रमाला मैत्रिणी आल्या नटून. हळद कुंकवाच्या कार्यक्रमाला मैत्रिणी आल्या नटून. रावांनी आणलेल्या साडीत मी दिसते उठून. रावांनी आणलेल्या साडीत मी दिसते उठून. उखाणा नंबर पाच. संक्रांतीला तिळगुळासोबत वाटतात काटेरी हलवा. संक्रांतीला तिळगुळासोबत वाटतात काटेरी हलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. उखाणा नंबर सहा. संक्रांतीला करतात सुगड पूजा. संक्रांतीला करतात सुगड पूजा. रावांच्या जीवावर करते मी मजा. रावांच्या जीवावर करते मी मजा. उखाणा नंबर सात. हलव्याच्या दागिन्यांना आणि काळ्या साडीला असतो संक्रांतीला मान. हलव्याच्या दागिन्यांना आणि काळ्या साडीला असतो संक्रांतीला मान. रावांमुळे मिळाले मला सौभाग्यवतीचे वाण. रावांमुळे मिळाले मला सौभाग्यवतीचे वाण. उखाणा नंबर आठ. संक्रांतीच्या ओटीत गहू हरभरा गाजर. संक्रांतीच्या ओटीत गहू हरभरा गाजर. रावांच्या हाकेला मी नेहमीच असते हजर. रावांच्या हाकेला मी नेहमीच असते हजर.
उखाणा नंबर नऊ. संक्रांतीला करतात बाळाचे बोरन्हाण. संक्रांतीला करतात बाळाचे बोरन्हाण, रावांमुळेच मिळाला मला सौभाग्यवतीचा मान. रावांमुळेच मिळाला मला सौभाग्यवतीचा मान. उखाणा नंबर दहा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चला. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चला. आजच्या ह्या व्हिडिओमधील उखाणे तुम्हाला नक्कीच आवडले असतील. पटलं तर नक्की घ्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.